मित्रांनो, तुळजा लेणीच्या परिसरात आहे. तुम्ही पाहू शकता हा किल्ले शिवनेरी, हा त्यानंतर जुन्नरचा हा परिसर पाहताय तुम्ही. तर सध्या आता आपण सर्वांनी जी मागणी केलेली आहे पुरातत्व विभागाकडे, तर त्याचं फळ आपल्याला एक प्रकारे मिळतं असं आपण बोलूयात. कारण की आपला हा जुन्नरचा वारसा, आपल्या हा भारताचा 2000 वर्षांपूर्वीचा वारसा जतन करण्याचं काम पुरातत्व विभागाच्या माध्यमातून हाती घेण्यात आलेलं आहे. हा चैत्यगृह आहे. यामध्ये आपल्या सर्वांना माहिती की हा सर्क्युलर चैत्यगृह, यामध्ये खूप सारे पक्षी वगैरे वरती घरटे बनवायची. तर या ठिकाणी सुद्धा दरवाजा या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे. त्यानंतर बाकी जे विहार असेल आहेत, तर ह्या विहार असेलच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही जर पाहिलं तर दरवाजे त्यांनी बसवलेले. त्याचप्रमाणे या ठिकाणी रेलिंगसुद्धा बसवणार आहेत. जे या ठिकाणी जे हौशी मंडळी येत आहेत फक्त तर.